नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
छत्रपती शिवराय प्रतिष्ठान सामूहिक विवाह संस्था यांच्या वतीने नुकतेच 11 नवदाम्पत्यांचा शुभविवाह थाटात लावून त्यांना संसारोपयोगी सर्व साहित्य देऊन 11 कुटुंबांना प्रतिष्ठानने नव्याने सुखी संसाराला लावून मोठे पुण्य आणि सामाजिक बांधिलकी गेली अनेक वर्ष जपत आहेत. छत्रपती शिवराय प्रतिष्ठान सामूहिक विवाह संस्था संस्थापक अध्यक्ष प्रकाश गवळी, अध्यक्ष गुलाब मराठे, सचिव नरेश खोंडगे, खजिनदार गिरीधर पाटणकर, देणगीदार ह.भ.प. श्रीमंत रमेश सिंह व्यास, गिरीश कांबळे, विनीत गवळी, चंदूभाई बारोट, मधुर पाटणकर, विनोद बच्चे, दिलीप पवार आणि देणगीदार यांचे मोठे सहकार्य या कार्यात लाभते. पाहूया या शाही आणि थाटात संपन्न झालेल्या सामूहिक विवाह सोहळ्याची दृश्य.
युवा नेते राजेश भाऊ कदम आपलं देखील या ठिकाणी आगमन झालंय. आपलंही प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत.
नमस्कारं समर्पयामि. नमस्कार वन्दे देवमकरवाहनासु.
ताते आणि मोरमारे पावत्या आणल्यात का दोघांनी? या इकडे चला. मणिमंगळ सूत्र, नथ, जोडवी, जागिरी आणि हळद. या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष प्रकाश गवणे, कार्याध्यक्ष सुधीर पारिटे, त्याचप्रमाणे ताते आणि चिमटे 3 नंबर आणि चिमटे. घेऊन या तुमचं. चला 4 नंबर बुरुड आणि हेमाडे, बुरुड आणि हेमाडे, नवले आणि शिळवणे, चौधरी आणि उघडे, चौधरी आणि उघडे, उघडे आणि भस्मे. इकडे बघा. कदम सामाजिक कार्यकर्ते शंकरराव हडप यांचे या ठिकाणी स्वागत. कदम आणि तुमच्या इकडे काढ, तिकडे काढ, तिकडे काढ बाळा. नाही का? पाटील आणि कोतेकर तुमचंच आहे ना 10 नंबर? ताते आणि चिमटे यांचा साखरपुडा करून घ्यायचा आहे. जे हळद दिले आपल्याला आणलेल्या ताट्यामध्ये काढून ठेवायचे. या ठिकाणी लगेच थोड्या वेळात हळदीचा कार्यक्रम होईल. दिलेलं साहित्य व्यवस्थित जपून ठेवा. त्याच्यात मणिमंगळ सुद्धा.
मंडळी सुपारी फोडू का? फोडा.
फोडा फोडा.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.